आपला संसार नीटनेटका राहावा म्हणून 450 वर्षापूर्वी शांतीब्रह्म एकनाथ महाराजांनी लिहिलेलं भारुड आजही ताजं तवानं वाटतं. बऱ्याच वेळा तुम्ही टीव्हीवर ऐकलेलं आहे, कीर्तनामध्ये ऐकलेलं आहे, पण आज आपल्याला या संतांची परंपरा म्हणून एक भारुड या ठिकाणी सादर करायचं आहे. सादर करते शाहीर रामानंद उगले. तर आपल्याला ऐकायचं भारुड, तेही वारकरी संप्रदायाची परंपरा आहे. भारुड गाण्या अगोदर भजन म्हणण्याची परंपरा आहे. आणि
त्याचा मुर्दा शिवला त्याचा, त्याचा डोला गेला त्याचा, त्याची रणगी हो द्याचा, त्याचा मुर्दा शिवला अरे गप, आज लय जोर आला तुला. त्याचा मुर्दा शिवला त्याचा.
हो बाई, हो बाई, इकडं आमचं भजन कीर्तन झालं, कुणाला शिव्या देत आला तुम्ही?
तुमचं भजन कीर्तन तिकडे मंदिरात नेऊन घाला ते.
बापरे, मला सांगा बाई, आमच्या भजन कीर्तनाचा तुम्हाला काय त्रास व्हावा लागला?
अहो तुमच्या भजन कीर्तनाला महानामा मला घरात मारायला लागला. मी लोकांना म्हणते धावा धावा वाचवा वाचवा. या भजन कीर्तनाला लोकांना आवाज बी जाईना.
तुमच्या घरातल्या भांडणामुळे आमचं भजन कीर्तन बंद पडतं. मी मग तुम्ही तुला झालं तरी काय झालं तरी?
झालं काय भाऊ, मी या संसारात नाही कंटाळले.
हा, असं म्हातारपणी का मग तरुणपणातच विचार करायला पाहिजे होता.
हो मी म्हणते ना भाऊ, नग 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 नगच मला.
पण काय न
नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई. हो
मला सांगा बाई, या वयामध्ये नवरा नको म्हणायला तुम्हाला झालं तरी काय?
आता ह्या वयात नवरा नको म्हणायला मी येडी का कोणी?
रडू नको, रडू नको बाई, तोंडानं सांग, तोंडानं. रडू नको, तोंडानं सांग, तोंडानं सांग.
अहो फाटकेच लुगडी तुटकीच चोळी, फाटकेच लुगडी तुटकीच चोळी.
बाय, काय खोटं बोलायली बाई, आडजूनच लुगडं दिसायला लागलं, नवी कोणी चांगली चोळी दिसायला लागली, मग ती फाटकस लुगडून तुटकी चोळी
हो हो हो, जरा चापून चोपून नेसले म्हणून नादर दिसत. मधातून इचकून दाखवू का?
नकोय बाई.
अहो चोळी नाही म्हणून नवऱ्याचं शर्ट घालून आली थोडं.
अहो बाई, ते फाटका असावं पण नीटका असावं, त्याला धुवावं शिवावं नंतर लिहावं.
ऐकलं का मला सांगायला लागला शहाणा, याला म्हणते मागून आला आणि भीत पाडून गेला.
बर,
मी काय तशी शिवण्याजोगी नाही का, धुण्याजोगी नाही का, नेण्याजोगी नाही.
मग बिघडलं कुठं?
त्याला शिवाय दोरा नाही मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
अहो बाई, असं लेण्यासाठी कोणी लग्नाचा नवरा सोडतं का?
भाऊ नुसतं ईद भर लुगड्यासाठी हात भर नवरा सोडायला मी येडी नाही.
काय उणीव आहे तुला मग?
त्याला अजून बी कारण नाही.
काय कारण आहे?
अहो तळण्याची भाकर आंबड्याची भाजी, तळण्याची भाकर आंबड्याची भाजी.
बर, वा वा, नुसतं कांद्याच्या भाकरीचं नाव घेतलं तरी तोंडाला पाणी सुटतं बाई. लयच खमंग लागते, लयच गोड लागते ना बाई ती.
हो, एक दिवस खाल्ली तर गोड लागत, असं रोज रोज खाऊन पाहिलं पोटात कसा आकडा उठत होतो.
अहो बाई, मला सांगा, त्या मी काय म्हणतो, असा वर ठेवायचा तवा, खाली जाळ लागन तवा, मग भाजी टाकायची, तेल टाकायचं, मग खाली वरी खाली वरी.
कवा बर तुला मग बस बस बस, लय खालीवर त्यांना भाजी करपून जाईल ती.
काय झालं? आणि मग ती भाजी खावा बाई.
आणि तशी भाजी करायला माझ्या हाताला चिकन गुन्हा झाला बाई.
मग बिघडलं कुठं?
त्यावर तेलाची धारच नाही, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
अहो बाई, असं खाण्यासाठी लेण्यासाठी कोणी लग्नाचा नवरा सोडतं का?
भाऊ नुसतं एवढंच कारण नाही, तर अजून बी कारण आहे.
मग आता काय कारण?
मोडकेची घर तुटकेची छप्पर, मोडकेची घर तुटकेची छप्पर.
याच्यासाठी तुम्ही पेपर वाचा, टीव्हीच्या बातम्या ऐका. आपल्या देशाचे पंतप्रधान, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री काय म्हणाले? येत्या 2 वर्षामध्ये बेघरांना घर मिळेल, झोपडपट्टी योजना, इंदिरा आवास योजना.
ए गप, ए गप, ए गप, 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 गप. म्हणा ही योजना ती योजना, त्या योजना योजना नुसतं आंबट करून सोडलं.
काय झालं आता? लाडकी बहीण योजना.
हो, लाडकी बहीण नोकर दाजी.
हा, बरं बरं बरं, मला सांगा बाई, तुम्हाला घर पाहिजे ना?
हा,
मग घर पाहिजे म्हणून म्हणलो.
तुमच्या योजना आंबट करून सोडलं म्हणलं. ते तुमच्यासारखेच ऐकूनच गेले होते मी तिथं त्या पंचायत समितीत.
कुठे गेल्या होत्या? पंचायत समिती नाही हो माय, त्याला पंचायत समिती म्हणतात.
हो, तिथंच गेलते.
काय झालं मग?
तो त्या ऑफिसर म्हणला की बाई तुझं नाव दलिंदर रेषेखाली नाही.
तुम्हाला तो दलिंदर कशाला म्हणेल बाई, कारण ह्या सगळ्या योजना तुमच्यासाठी असतात.
आमच्यासाठीच कस काय बरं ते?
हो, कारण तुम्ही बीपीएल आहात ना बाई.
हो, जरा तोंड सांभाळून बोला, मी नाही पेत, महानवरा पेतो.
पेण्याबद्दल नाही बोललो मी, तुम्ही बीपीएल आहात ना बाई.
हो ना, तुम्ही तर म्हणले बाई तुम्ही पिले म्हणून.
पीएल नाही हो, बीपीएल. बीपीएल नाही कळत तुम्हाला?
नाही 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 भाऊ, आम्ही एसीच्या बाहेर राहतो, झोपडपट्टीवर एसीत नाही गेलो.
म्हणजे तुम्ही एसी मध्ये येत आहे. अहो तसं नाही हो बाई, म्हणजे तुम्ही एसटी मध्ये येत आहे.
नाही नाही नाही, मला एसटीत मळमळ होती, मी टमटमनाच येत असते.
अहो बाई, अनुसूचित जाती जमातीमध्ये तुम्ही दारिद्र्य रेषेखाली येत आहे.
हा, मग दलिंदर म्हणा सरळ सरळ. दलिंदर तर मग आम्ही सगळे गडीवरले आबा आहे, ट्रॅक्टरवाले जिजाय, माडीवरले अण्णा आहे, आमचं अर्ध गाव दलिंदर लगे.
कोण कोण आहे? हो, आणि मग यांच्या तावडीतून झोपडपट्टी योजना कशा जात्या?
सगळ्यांना पिवळं कार्ड आहे असं.
मी म्हणतो बाई, आहे तशा ठिकाणी झोप ना, मग बिघडलो कुठं?
झोपले असते ना त्या देवाला देवघर नाही, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
हे नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई.
ए नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई. हो.
अहो बाई, मला सांगा, आता मला सांगा,
अहो मोडकाच पलंग तुटके छिनेवार, मोडकाच पलंग तुटके छिनेवार.
बर आता बाई तुम्ही अन्न वस्त्र निवारा हा माणसाच्या मूलभूत जगण्याच्या गरजा आहे, ते मग सांगितलं ते बरोबर आहे.
हो.
आता तुम्ही गादी पलंग उशी मागा लागले.
हो, लोकांचं बघावं तर नवल वाटतं आणि खर्च करणार हे असं वागत.
बर
आम्हाला वाटत नाही का आमच्याकडे गादी पलंग असा म्हणून.
बर, मग तुम्हाला गादी पलंग पाहिजे ना बाई, मग तुम्ही एक काम करा, तुम्ही महिला गट करा, महिला गट करा.
हा, काय करा, काय म्हणले तुम्ही? म्हणजे काय असं?
हो का महिला समजत नाही का?
नाही
अहो म्हणजे महिला कळत नाही तुम्हाला?
नाही ना.
आता कसं सांगावं बाई, 10-20 बाया एकत्रित यायच्या आणि तो महिला बचत गट स्थापन करायचा, तो बचत गट एखाद्या बँकेला जोडायचा आणि त्या बँकेमध्ये 1000-500 1000-500 रुपये त्या बँकेमध्ये ठेवायचे.
हा हा हा, मला सांगायला लागला शहाणा पैसे बँकेत नेऊन ठेवायचे आणि त्या बुवाची बदली झाल्यावर पैसे कोणाला मागायचे?
बाई तुम्हाला अडाणी म्हणलं तर राग बी येतो. अहो बाई, त्या साहेबाची जरी बदली झाली तर तुमच्याकडे पासबुक असतं ना? हा,
पासबुक इथं एका बुकाचे पंचायत मला पाच पाच बुक.
अहो त्या पासबुकवर तुमचं नाव असतं, तुमचा फोटो असतो.
बाई महाफुटू आणि काढ बरं दोन चार मला.
हा, हे पलीकडे बाई, फोटो म्हणजे की चालली वर तोंड करून, त्या फोटोमुळे तुमचे पैसे कुठं जात नाही. मग तुम्ही 0% व्याजाने कर्ज घ्या, गादी घ्या, पलंग घ्या, उशी घ्या, बचत.
तुम्ही गादीचं नाव काढलं म्हणून माझ्या ध्यानात आलं.
हा
परवा दिवशी मी गेलते वसंत अण्णाच्या घरी, त्यांचा हात पंक्चर झालता ना, त्याला पाहायला गेलते.
होय, गाडी पंक्चर झाली असं नाही हो बाई, गाडी पंक्चर होत असं
नाही, हात पंक्चर झालता. अहो हात पंक्चर झालता, असं ढवळा शिबीर बांधलं होतं, गळ्यात जोडणं लटकेलं आणि हात लटकेला होता द्यायचा.
त्याला फ्रॅक्चर म्हणतात. मग बरं गेल्या.
हा, असंच काहीतरी झालं. तर त्याला पाहायला गेलते बाई, त्यांची तर नुसतं गादी पाहिली. तुम्हाला सांगते अण्णा, गुडघे इतकी तर नुसतं गादी होती, गुडघे इतकी गादी.
हो,
मला एवढं नवल वाटू लागलं. मी साहेबाकडे पाहते, गादीकडे पाहते, साहेबाकडे पाहते, गादीकडे पाहते, गुडघे इतकी तर नुसतं गादी होती लगे.
गुडघे की बाई, गुडघा खाली, याला कंबर म्हणतात, कंबर.
हो. हा, तुमचं बरोबर ध्यान बाई माणसाच्या कमरावर मनका मनका गेला पण टणका गेला नाही.
अहो तसं नाही बाई, याला कंबर म्हणतात, गुडघा खाली आहे.
मग इतका तितकं हुकाचा माणूस.
मग 2-4 बोट हुकाव का हातवर हुकाव लागे.
तर तुम्हाला सांगते ना, ती गादी अशी चमचम चमचम करीत आहे गादी. त्या गादीवर एकदा बसलं तर तीनदा उडाले बाई.
बरोबर बाई, मग ती गादी नसेल त्याला सोफा सेट म्हणायचं
आता सोफा सेट होता, गावकड सेट होता, ते नाही माहित मला, पण होतं काहीतरी.
होतं का नाही? मी म्हणतो आहे तशा ठिकाणी झोप ना बाई, पण बिघडलं कुठं?
झोपले असते ना. त्यात नरम बिछाना नाही मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई. हे
नवरा नको ग बाई,
हे नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. हो.
अहो बाई, संसार दुःखमुळे चौकडून इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ. गोड बोलून गोड संसार करून घ्या, तुमच्या संसारात काहीही कमी पडणार नाही.
हो, तुम्ही बोलले ना भाऊ, आता माझ्या सगळं ध्यानात आलं.
बरोबर आहे का नाही?
एका जनार्दनी समरस झाली, एका जनार्दनी समरस झाली, सद्गुरुला शरण गेले.
चालेल. म्हणजे तुम्हाला आजच्या भारुडाचा परिणाम कळाला.
हो, झालं ना.
आता तुम्ही घरी जाऊन भांडणं करणार, नवऱ्यासंग भांडणार नाही.
आता एकदा नाही भांडायची. नाही ना.
अण्णा, तुम्हाला विश्वास आहे की या बाईचा?
मी शपथ घेतो तुमची लगेच.
शपथ नको घेऊ बाई, तू फक्त तुझ्या ना एका नवऱ्याचं नाव घे.
मग हो शाने, नवरा एकच असतो.
मग मी एकच म्हणलो ना बाई.
घेऊ का?
हा, नाव घे एकदा.
बर. खणखण कुदळी मन मन माती.
झालं का लगे?
अहो, सुरूच नाही झाला.
असं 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 असं.
खणखण कुदळी मन मन माती बुरुज खणला अर्ध्या राती, त्यात निघालं माणिक मोती. राजान दिलं राणीच्या हाती, राणी ठेवलं पलंगाच्या गाठी. अंग्रेज लोक भरतर गुडघे आंघोळीला गेले, जीव वाटत्याला लाज वाटते मला, नवरा कशाला केला पान खान खायला. दागदागिने लायला कांडून कोंडून पंचमी केली, कांता कांता लागला डोळा, लगेच आला पोळा. पोळाचे करते गोंडे, गणबाले वाकड सोंडे, गणचौथीचे मोदक लाडू, लक्ष्मीला जेव वाडू, लक्ष्मीची पाडो गाठी, लगेच आली पित्तर पाटी, पित्तर पाटीचे नेसते दाळ, घटाला घालते माळ, घटात बसते घटी, शिलंगाने केली दाटी, शिलंगाचं घेते सोनं, दिवाळीचं केलं येणं, दिवाळीचे लावते पंती, सट आली नेती, सटीचा करते नागदिवा. सक्रातीने केला धावा, सक्रातीची घेते सुवड, पुन्हा आली दुधड, पुन्हा घेतून तिकडे शिमगाला आणि शिमगाची खेळते रंग, पाडवा झाला दंग, पाहिलीची काढते सोजी, आरतीचं काढते करा, सांगते तुम्हाला सोडून करा, एक झालं की ऑपरेशन करा. एका जनार्दनी समरस झाले, सद्गुरुला शरण गेले. अंतुरसे येथे नाही, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. हे नवरा नको ग बाई, नको ग बाई, नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई. हो.